नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर परिसरात पुन्हा डिझेल चोरी, माफियांना कोणाचा आश्रय? लोणी काळभोर परिसरातील इंधन चोरी खरंच थांबली आहे का, असा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. गेल्या वर्षभरात झालेल्या कारवाईनंतर पेट्रोल डिझेल माफियांवर अंकुश लागला अशी जनतेत भावना होती. मात्र हा गोड गैरसमज ठरत असून दिवसाढवळ्या पुन्हा डिझेल चोरीचे प्रकार समोर येत आहेत. कदमवाकवस्ती ग्रामपंचायत हद्दीत इंडियन ऑइल कंपनीच्या पार्किंगमध्ये सर्रास डिझेल चोरी सुरू असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली आहे. टँकर चालक व काही टँकर मालक संगनमताने 200 ते 300 लिटर डिझेलची चोरी करून ते खुल्या बाजारात पंपाच्या तुलनेत 10 ते 15 रुपयांनी कमी दरात विक्री करत असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. ही चोरी करण्यासाठी काहींनी अंडर पाईपलाईनची सोय केलेली असून टँकर भरताना किंवा रिकामे करताना गुपचूप इंधन टँकरच्या छोट्या टाकीत भरले जाते. काही टँकर मालकांनी तर डिझेल वाहतूक टाकीतच गुप्त कप्पे तयार केले असून तेथे डिझेल साठवून ठेवले जाते आणि परत आल्यानंतर विकले जाते. नागरिकांत दोन पेट्रोल माफिया सक्रिय असल्याची चर्चा असून सर्वच अवैध धंद्यांवर कारवाई होत असताना हे माफिया मात्र कोणाच्या आश्रयामुळे वाचतात हे कोडे कायम आहे. टँकर व्यवसायातून काहींची अवाढव्य संपत्ती उभी राहिलेली दिसते. 2-3 टँकर असणाऱ्यांचे काही वर्षांतच 40 ते 50 टँकर झालेत. हे नेमके प्रामाणिक धंद्याने शक्य आहे का, असा सवाल नागरिक करत आहेत. खरंच यावर चाप बसणार की नाही, की या भागात खमक्या अधिकाऱ्याचीच उणीव भासते आहे का? हा प्रश्न आता लोणी काळभोर परिसरात चव्हाट्यावर आला आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.